नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फौजी महाराष्ट्राच्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की आर्मी भरती, म्हणजेच काय अग्निवीर आर्मी भरती 2024 ही आपली भरती सुरू झालेली. मित्रांनो, आर्मी अग्निवीर भरती जर तुम्हाला माहीत असेल मित्रांनो, याच्या आधी जो आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहिले असतील तर ही आपली 4 वर्षाची नोकरी असते मित्रांनो आर्मीमधील, आणि या 4 वर्षामध्ये भरपूर काही गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतात आणि फायनान्शियल कंडिशनसुद्धा तुमची सुधारून जाते. तर मित्रांनो, जर तुम्ही भरती ट्राय करत असाल आणि तुम्हाला जर भरती व्हायचंच असेल आणि देशसेवा करायची असेल तर नक्कीच तुम्ही बरोबर व्हिडिओ पाहत आहात, कारण की आर्मी भरती आत्ता सुरू झालेली आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा. 13 फेब्रुवारीपासून ते जवळजवळ 22 मार्चपर्यंत आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरायचे आहेत आणि हे ऑनलाईन फॉर्म भरून झाल्यानंतर मित्रांनो 22 एप्रिलपासून आपली ही भरती सुरू होणार आहे. या भरतीमध्ये सुरुवातीला तुमचे मित्रांनो जी काय ती ऑनलाईन टेस्ट होणार आहे, त्याच्यानंतर तुमचं फिजिकल असेल. फिजिकलमध्ये सिम्पल तुम्हाला PDFमध्ये मी सांगेलच कोणकोणत्या गोष्टींचा समावेश आहे. त्यासोबत मित्रांनो तुमचं डॉक्युमेंट असेल आणि मेडिकल असेल, यासाठी सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतीलच. त्याचसोबत तुम्हाला भरती कसं व्हायचं आहे, भरती होताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टींच्या काळजी घ्यायला लागते, या सगळ्यांबद्दलची व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतच राहतात आणि याआधीसुद्धा आले होते. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्हाला आर्मी भरती असू द्या, SSC GD असू द्या, पोलीस भरती असू द्या, अशा प्रकारच्या नवीन नवीन महाराष्ट्र शासनाच्या भरती, केंद्र शासनाच्या भरती आणि नवीन नवीन योजना जर पाहायच्या असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूसले बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सुरू करूया व्हिडिओला. त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुम्हाला Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक जे ARO आहेत आपले भरपूर जवळजवळ आपण म्हणू शकतो की आपलं ARO Pune आहे, ARO आपलं छत्रपती संभाजीनगर आहे, त्याच्यानंतर ARO Kolhapur आहे, ARO Nagpur आहे आणि ARO Mumbai आहे. याच्या अंतर्गत जे जिल्हे येतात प्रत्येकाची PDF आपण पाहणार नाही आहोत, कारण की जर प्रत्येक AROची 5 AROची आपण जर PDF पाहिली तर व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळे एकाच AROची आपण PDF पाहणार, परंतु सगळ्या PDF same आहेत, कुठेतरी थोडे जिल्हे चेंज होतात. थोडक्यात मी तुम्हाला आधी सांगतो की तुमचे ARO कसे बघायचे, काय करायचे असे यासाठी म्हणजे तुम्ही कोणत्या AROमध्ये आहात हे जर तुम्हाला आत्तापर्यंत माहीत नसेल तर हे जिल्हे पहा आणि त्याच्यानंतर पुढे तुम्ही त्या AROची जी PDF आहे ती डाउनलोड करून पाहू शकता. तर पुणे ARO जे आहे याच्यामध्ये तुमचं छत्रपती धाराशिव येतं, त्याच्यानंतर बीड येतं, लातूर येतं, उस्मानाबाद येतं, पुणे आणि सोलापूर हे जवळजवळ 5 ते 6 जिल्हे या पुणे AROमध्ये येतात. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जे आहे मित्रांनो, याच्यामध्ये तुमचं छत्रपती संभाजीनगर येतं, बुलढाणा येतं, हिंगोली येतं, जळगाव येतं, जालना येतं, नांदेड येतं आणि परभणी येतं. त्याच्यानंतर ARO Kolhapur जे आहे याच्यामध्ये कोल्हापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्याच्यानंतर नॉर्थ गोवा आणि साऊथ गोवा हे जिल्हे याच्यामध्ये समावेश आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर ARO Nagpur जे आहे याच्यामध्ये नागपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ, वर्धा, वाशिम, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया हे जिल्हे मित्रांनो ARO नागपूरमध्ये येतात. या सगळ्यांची माहिती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल मित्रांनो, तुम्ही जाऊन डायरेक्टली ती चेकआउट करू शकता. आता राहिलं ARO Mumbai, याच्यामध्ये मुंबई येतं, मुंबई सरबन्स येतं, नंतर ठाणे येतं, पालघर येतं, रायगड, नाशिक, नंदुरबार आणि धुळे हे जे जिल्हे आहेत ते ARO मुंबईमध्ये येतात मित्रांनो. आता इथून पुढे आपण बघणार आहोत मित्रांनो की आपली जी ARO मुंबईची PDF आहे ती आपण पूर्णपणे पाहणार आहोत आणि सेम जी PDF आहे, सेम ज्या पात्रता आहेत, सेम ज्या काही गोष्टी आहेत त्या बाकीच्या AROला सुद्धा लागू होतात. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे पहा.
तर अशा प्रकारे मित्रांनो नोटिफिकेशन तुम्ही ते बघू शकता. आर्मी रिक्रुटमेंट ऑफिस मुंबईचं AROचं हे नोटिफिकेशन आहे. बाकी जे ARO आहेत सेम असंच नोटिफिकेशन असणार आहे, फक्त त्यांचे जिल्हे वेगळे असणार आहेत. 13 फेब्रुवारीला आपले नोटिफिकेशन सुरू झालेलं आहे. 22 मार्चपर्यंत आपले नोटिफिकेशन चालणार आहे. म्हणजे आपल्याला 22 मार्चच्या आधी आपल्याला फॉर्म भरायचा आहे आणि 22 एप्रिलपासून आपली ही परीक्षा सुरू होणार आहे. तर मुंबई AROचा विचार केला तर यामध्ये जवळजवळ मुंबई सिटी येते, मुंबई सबर्बन येते, ठाणे येतं, पालघर, रायगड, नाशिक, नंदुरबार आणि धुळे हे मुंबई AROमध्ये येतात मित्रांनो. तर याच्यामध्ये पहिली जी फेस आहे याच्यामध्ये तुमची जी काय आहे ती ऑनलाईन CEE म्हणजे तुमचं online computer based written examination होणार आणि त्यानंतर रिक्रुटमेंट येईल म्हणजे तुमचं फिजिकल होणार मित्रांनो. तर सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही ह्यामध्ये पात्रता असाल तर पात्रता असेल तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. पात्रता काय असणार आहे ते तुम्ही तुम्हाला पुढे सांगेनच मित्रांनो. तर सिम्पल तुम्ही जर अग्निवीर GDमध्ये भरती करणार असाल तर अग्निवीर GDसाठी तुमचं 10वी पास असणं इथं गरजेचं आहे. त्यामध्ये 45% मार्क असणं तुमचं इथं गरजेचं आहे. वय तुमचं 17.5 ते 21 असणं इथं गरजेचं आहे. नंतर अग्निवीर टेक्निकलसाठी 12वी पास आणि तुमचं वय 17.5 ते 21 असणं इथं गरजेचं आहे. त्यानंतर नेक्स्ट पोस्ट आहे ती म्हणजे आपली Agniveer office assistant store keeper technical, म्हणजे थोडक्यात आपण क्लर्क म्हणू मित्रांनो. तर याच्यामध्ये 12वी पास असणं इथं गरजेचं आहे आणि जे तुमचं वय आहे ते 17.5 ते 21 असणं इथं गरजेचं आहे. अग्निवीर ट्रेड्समॅनसाठी मित्रांनो 10वी पास असणं इथं गरजेचं आहे आणि तुमचं वय जे आहे ते 17.5 ते 21 असणं इथं गरजेचं आहे. बाकी अग्निवीर ट्रेड्समॅन जे सेकंड येतात त्यासाठी 8वी पास असणं इथं गरजेचं आहे. बाकी कोणतीही अट नाही आहे, वय तुमचं 17.5 ते 21 असणं इथं गरजेचं आहे. थोडक्यात मित्रांनो जर तुमची जन्मतारीख पाहिली तर तुमची 1 ऑक्टोबर 2003 ते 1 एप्रिल 2007 या दरम्यान तुमची जन्मतारीख असणं इथं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये आपण जर फिजिकलचा जर विचार केला तर GDसाठी मित्रांनो म्हणजे जनरल ड्युटीसाठी 168 सेंटीमीटर तुमची हाईट असणं इथं गरजेचं आहे. टेक्निकलसाठी 167, अग्निवीर ऑफिस असिस्टंट म्हणजे क्लर्कसाठी तुमची 162, ट्रेड्समॅनसाठी 168 हाईट असणं इथं गरजेचं आहे. त्यानंतर वेट जे आहे तुमचं मित्रांनो, वेट तुमचं हाईटनुसार असणं इथं गरजेचं आहे. बाकी स्पोर्ट्समनसाठी जवळजवळ हाईट तुमची जी आहे ती 2 सेंटीमीटर, चेस्ट 3 सेंटीमीटर आणि वेटमध्ये 5 सेंटीमीटरचे तुम्हाला रिलॅक्शन्स इथं दिलेले आहेत. त्यानंतर कॅटेगरी जर वाईज आपण मित्रांनो पाहिलं तर याच्यामध्ये एक्स सर्व्हिसमॅन वगैरे याची जी मुलं असतील मित्रांनो यांना 20 मार्क इथे एक्स्ट्रा आहेत. प्रत्येक पोस्टसाठी 20 मार्क इथे एक्स्ट्रा आहेत. स्पोर्ट्समॅनसाठी सुद्धा इथं 20 मार्क एक्स्ट्रा आहेत. त्याच्यानंतर आपण जर पुढे गेलो मित्रांनो, जर तुमच्याकडे NCC C certificate असेल तर तुम्हाला 20 मार्क एक्स्ट्रा आहेत आणि जर तुमच्याकडे B certificate असेल तर 10 मार्क आणि A certificate असेल तर 5 मार्क इथे एक्स्ट्रा मिळून जाणार आहे मित्रांनो. जवळजवळ 26 पानांची मित्रांनो ही आपली PDF आहे, खूप मोठी आहे, त्यामुळे आपण फक्त जे मेन मेन गोष्टी आहेत तेच आपण यामध्ये बघणार आहोत. त्याच्यानंतर नेक्स्ट तुम्हाला माहिती आहे अग्निवीरची जी ही भरती आहे फक्त 4 वर्षापुरती पूर्ण साठीच आहे, परंतु ट्रेनिंग जे आहे मित्रांनो ही ट्रेनिंग पूर्णपणे मिलिटरी बेस्ड ट्रेनिंग असणार आहे. यामध्ये सुट्टीचा जर विचार केला मित्रांनो तुम्हाला annual leave 30 day per year, म्हणजे तुम्हाला वर्षातून 30 दिवस सुट्टी मिळणार आहे आणि सिक लीव्ह तुम्हाला जे बेसिड ऑफ मेडिकल ॲडवाईस असेल त्याच्यानुसार तुम्हाला इथे मिळणार आहे. तर तुम्हाला सॅलरीचा जर विचार केला मित्रांनो तर सॅलरी तुमची पहिल्या वर्षी तुम्हाला 30,000 पर मंथ बेसिक असेल 21, त्याच्यानंतर जवळजवळ तुमची म्हणजे थोडक्यात आपण जर विचार केला इन हँड 21,000 तुम्हाला मिळणार आहे इथे सॅलरी पहिल्या वर्षी पर मंथ. सेकंड वर्षी तुम्हाला 23,000, त्यानंतर ती थर्ड इयरला 25,000 आणि फोर्थ इयरला 28,000 अशी अप्रॉक्स तुमची सॅलरी असणार आहे मंथली कॉन्ट्रीब्युशनमध्ये. तर याच्यामध्ये नेक्स्ट जर आपण पाहिलं, जेव्हा तुम्ही 4 वर्षांनी रिटायर होणार मित्रांनो त्यावेळी तुम्हाला 5 लाखाच्या आसपास तुमचं जे काही पॅकेज आहे ते तयार होऊन जातं आणि तुम्हाला जेव्हा 4 वर्षानंतर एक्झिट होता आर्मीमधून तेव्हा तुम्हाला जवळजवळ 10 लाखापेक्षा जास्त सेवानिधी पॅकेजमध्ये मिळून जातात. त्याच्यानंतर नेक्स्ट तुम्ही जर पुढे गेला तर इन्शुरन्स जे तुम्हाला ते तुम्हाला यामध्ये मिळून जातं, स्किल सर्टिफिकेट मिळून जातं मित्रांनो, त्यानुसार तुम्ही बाकी कुठेही जॉब वगैरे शोधू शकता. त्याच्यानंतर पुढे जर गेलात तर पुढे गेल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन सीमध्ये तुम्हाला काही ह्यांनी आपण म्हणू शकतो की कोणकोणत्या गोष्टी यामध्ये येऊ शकतात त्याचं नॉलेज तुम्हाला इथे घ्यावं लागणार आहे. त्याच्यानंतर टायपिंग टेस्ट क्लर्कसाठी इथे असणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण थोडक्यात आता फिजिकल बघणार आहोत डायरेक्टली. डॉक्युमेंटसाठी मित्रांनो तुम्हाला एक वेगळा स्पेशल व्हिडिओ येईल, तो जर पाहायचा असेल तर सिम्पल तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन प्रेस करू शकता. फिजिकलचा जर विचार केला तर ग्रुप 1मध्ये तुम्हाला 60 मार्कसाठी 1600 मीटर आहे, ते तुम्हाला 5 मिनटं 30 सेकंदाच्या आतमध्ये आला तर तुम्हाला 60 मार्क मिळणार आहेत आणि त्याच्या पुढे जर 5 मिनटं 31पासून ते 5 मिनटं 45 सेकंदमध्ये आला तर 48 मार्क मिळणार आहेत. पुलअप्समध्ये मित्रांनो तुम्ही जर 10 पुलअप्स मारले तर 40 मार्क, 9 मारले तर 33, 8 मारले तर 27 आणि 7 मारले तर 21 आणि 6 मारले तर 16, अशी 100 मार्कची तुमची पूर्णपणे एक्झाम ही फिजिकल असणार आहे. 9 फीट डीज म्हणजे लांब उडी तुम्हाला 9 फीटाची फक्त मारायची मित्रांनो, क्वालिफाय करायचं आहे. आणि झिगझॅग बॅलन्स तुम्हाला फक्त क्वालिफाय करायचं आहे. तुम्ही बाजू इथे बघू शकता झिगझॅग बॅलन्स म्हणजे काय आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे नोटिफिकेशन आहे, खूप मोठं नोटिफिकेशन आपण म्हणू शकतो. प्रत्येक AROचं हे सेम नोटिफिकेशन आहे, यामध्ये काहीही बदल नाही आहेत, फक्त आणि फक्त तुमचे जिल्हे इथे बदलले जातील. मित्रांनो
आशा करतो की मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एका व्हिडिओसह, अशा नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.